सोपे नव्हते हतबल झालेल्या तिच्यासाठी सावरणे, अनेक वर्षांचा मांडलेला संसार क्षणात समेटणे. सर्वांनी समजावले, नकोस अडकू, घे तुझे सामान. कशात अडकले तिचे मन, हरपले होते तिचे भान. तिजोरी, कपाट आणि डब्यातील वाणसामानात, कढईत आणि सिंकमधल्या खरकट्या भांड्यात, हॉलमधल्या फ्लॉवरपॉटमध्ये की दारातील पायपुसण्यात, पोळपाटावरील चपातीत अन दोरीवरच्या कपड्यात, बेडरूममधल्या पलंगावर की त्या प्रणयाच्या क्षणात. पसारा फक्त विखुरलेल्या वस्तूंचा, बासनांचा नव्हता, विस्कटलेल्या मनाचा विषय साऱ्याहून महत्त्वाचा होता. परंतु आता वेळ घालून उपयोग होणार नव्हता. जे आपले नाही त्यात वेळ का दवडायचा होता? मोठा उसासा सोडून तिने तिथेच तत्क्षणी ठरवले. ठरवण्याचा अवकाश होता आणि पुढचे सारे सोपे झाले. झटकून मरगळ सारे तिथेच सोडून चालती झाली. नव्या दिशेने, नव्या वाटेने अज्ञाताच्या प्रवासाला निघाली. आता चौकटीच्या मर्यादा ना कोणता अडथळा होता. स्वतःच्या हिमतीवर स्वतःचा शोध तिला घ्यायचा होता. आत्मविश्वासाने बुद्धिमनाची दारे तिने उघडली. अंतरंगातील खजिन्याच्या दर्शनाने ती सुद्धा थक्क झाली. ती दुर्गा, ती काली, ती अंबा, ती चामुंडा अनेक रूपात दिसली. दुनियासुद्धा तिला आणि तिच्या कर्तृत्वाला सलाम करती झाली, सलाम करती झाली.